दिवाळी अशी खास, तिच्यात लक्ष्मीचा निवास, फराळाचा सुगंधी वास, दिव्याची आरास, मनाचा वाढवी उल्हास, अशा दिवाळीच्या शुभेच्छा तुमच्यासाठी खास. श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामी चरणी प्रार्थना. सकाळी सकाळी असं खूप सुंदर वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं. सगळीकडे फटाक्यांचा आवाज येत होता आणि सगळीकडे अशी छान सुंदर वाऱ्याची झुळूक, थंड गारवा आणि फटाक्यांचा आवाज, सगळीकडे खूप सुंदर अशी रोषणाई होती सकाळी सकाळी. आज सकाळी सकाळी पटापट झाडून लादी पुसून घेतली होती आणि उंबऱ्याचं पूजन करायला घेतलेलं होतं. आणि सकाळीच आज अक्षू पण उठलेली. खरं तर मी मला असं वाटत होतं की आज मुलांनी थोडंसं उशिरा उठावं, कारण काय होतं की आज धावपळ एवढी होते आणि लहान मुलं जर घरात असले ना तर ते मधी मधी केल्याशिवाय काही राहत नाही आणि आपल्याही कामाचा खोळंबा होऊन जातो. आणि मग आपलं काम जर बिघडलं ना, मध्ये व्यत्यय आणला तर मग आपली पण चिडचिड होते. असं मला वाटायचं की आजच्या दिवस अक्षूने थोडं जरा जास्त झोपावं, परंतु ते सगळं उलटंच घडलं. सकाळीच आज उठलेली आणि झोपेतून उठली तेव्हाच सुरुवात केली की मम्मी माझे पाय दाब, माझे पाय दुखत आहे. तर सकाळची सुरुवातच अशी झालेली. तर रांगोळी काढायला घेतली तर मम्मी मी करते तुला मदत. म्हटलं ठीक आहे, तू हलकी हलकी मला मदत करू लाग. तर मग तिने थोडंसं हळदीचं लेपन केलं आणि लहान मुलं येतात तर आपण ओरडलं की मग तेही चिडचिड करतात आणि सणासुदीचं आपल्यालाही नको वाटतं. तर म्हटलं ठीक आहे चल. तर आज छान म्हणजे जशी सुचेल त्याप्रमाणे मी रांगोळी काढण्याचा प्रयत्न केला. आणि जेव्हा मी पिवळे पिवळ्या रांगोळीचा थर दिला ना तर चाळणीने मी सगळं केलं हे सगळं. तर एवढं सुंदर दिसत होतं आणि एकदम म्हणजे एक प्रसन्न वाटत होतं की माता लक्ष्मी आपल्या घरात येते, तर खूप सुंदर वाटत होतं. पण जेव्हा रांगोळी काढली ना तर घरातला कायापालट होतो असं म्हटलं तरी चालेल, कारण एवढी सुंदर दिसते रांगोळी आणि दरवाजा जेवढा भरगच्च आणि सुशोभित असेल ना तर तेवढं घरातलं वातावरणही छान होतं आणि माता लक्ष्मी तेवढ्याच आनंदाने प्रसन्नतेने आपल्या घरामध्ये येते. तर छान सकाळी अशी रांगोळी वगैरे काढून घेतलेली होती आणि मग त्यानंतर मग देवपूजा करायला घेतलेली. तर देवपूजा करताना आता जशी दिवाळी चालू झाली ना तर तसे देव म्हणजे मी पितांबरीनीच घासते. तर आजही म्हटलं आजही लक्ष्मीपूजन आहे, तर आजच्या दिवशी पण अजून देव अजून चमकतील, म्हणून मग आजच्या दिवशी पण मी देवांना सगळं देवांना छान असं पितांबरीने परत एकदा घासून काढलेला आणि लगेच ना होऊन गेलं. कारण काय की चार पाच दिवस झाले ना तर सारखं स्वच्छ होत आहे देव आधीच. तर स्वच्छ मग कपड्याने पुसून काढलेले. आणि मग नंतर आजच्या दिवशी खरं तर नवीन कपडा ठेवायचा होता मला, परंतु पिवळा कपडा ठेवला ना तर बऱ्याच ठिकाणी मी असं ऐकलेलं आहे की देवांच्या जागा आपण जे बसणं ठेवतो ना तर ते लाल ठेवण्याच्या ऐवजी तुम्ही ना पिवळं ठेवलेलं उत्तम. तर म्हणून मग मी जे रेग्युलर वापरते ना तर तोच पिवळा कपडा मी आजच्या दिवशी घेतलेला होता. आणि दिवाळीला सुरुवात व्हायच्या अगोदरच मी सगळं देवघर स्वच्छ केलं होतं आणि फर्निचर ना थोडंसं तेलकट झालेलं होतं. तर ह्यावेळेस ना मला मला माझ्या मैत्रिणीने सांगितलेलं होतं की जो आपला रिन आला असतो ना तर त्याने जर तुम्ही फक्त रिन आला थोडासा कपड्यावरती घ्यायचा आणि फर्निचर पुसून काढायचं, एवढं स्वच्छ आणि तेलकट जे काही डाग असतात ना तर तेही निघून जातात. तर मी खरंच ह्यावेळेस म्हणजे तिचं ट्राय करून बघितलं आणि आपल्याला कोणी जर सांगितलं ना तर ते आपण नक्की करून बघावं, म्हणजे जर आपला जर फायदा होत असेल तर नक्कीच करावं. तर तिने मला सांगितलं होतं तर मी तसं करून पाहिलं. तर सुरुवातीला असे डागं डागं दिसले, मी म्हटलं काहीतरी उलटंच झालं की काय काय माहिती, कदाचित तिचं फर्निचर वेगळं आणि माझं वेगळं त्याच्यामुळे असं झालं असेल. परत मग नंतर मी एक एकदम प्लेन आणि कॉटनचा सुती कपडा घेतला आणि त्याने परत एकदा पुसून काढलं, ते एकदम स्वच्छ आणि छान दिसत होतं. तर आज म्हणजे तुम्हाला पण इथे दिसत असेल की किती सुंदर आणि किती प्रसन्न वाटतं पिवळा कपडा आणि विशेष म्हणजे देव किती चमकताय. तर एवढं सुंदर आणि अप्रतिम वाटत होतं. आणि खरं तर आज माझे मनाप मनात एवढी धाकधूक चालू होती की माझे कामं हे आवरले पाहिजे, कारण दिवाळीच्या दिवशी एवढी धावपळ होते आणि असं वाटतं की कुठेही कचरा किंवा पसारा आजच्या दिवशी तरी नको दिसायला. इतर वेळेस लहान मुलं म्हणजे घरात असतात तर थोडाफार आपण असलं तरी आपण दुर्लक्ष करतो, परंतु लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मला थोडाही पसारा हा नको असंच होतं. तर इथे मग छान देवपूजा वगैरे करून घेतली आणि कारण मला आज havan ही करायचं होतं आणि मी लाडू म्हणजे रात्रीच मी सगळी चाचणी वगैरे केलेली होती, परंतु ते माझे बांधायचे बाकी होते तर तेही मला आज कंप्लीट करायचं होतं, कारण संध्याकाळच्या वेळेस लक्ष्मीपूजनाला लाडू पण पाहिजे होते. तर छान अशी देवपूजा वगैरे करून घेतली आणि लाडू बांधायला बराच उशीर झाला होता. खरं तर हे सकाळीच बांधायला पाहिजे होते, कारण काय की ते सुकले ना त्याचा पाक पूर्ण, तर मग बांधायला खूप जड जातं एकटीला. दोघी असलं तर पटापट ह्या गोष्टी होतात, परंतु एकटी असलं ना तर मग बांधायला जरा जड जातं. आणि पिठीचे असते पीठ भाजून तर त्याला एवढा काही वेळ लागत नाही, परंतु चाचणीचे जे लाडू असतात ना तर त्याला भरपूर वेळ लागतो.
देवपूजा करता करता सहज मनात आलं की बाबा बरेच दिवस झाले कावळा आलंच नाही आणि नाव घेताच कावळा खरंच तर लगेच हजर झालेला. तर आजच्या दिवशी म्हटलं आज काय ठेवावं, कारण स्वयंपाक हा एवढ्या लवकर झालेला नव्हता आणि बिस्किट काय ठेवायचं म्हणजे डोक्यातच नाही आलं खरं तर. तर मग बारीक शेव होती आणलेली मी पाणीपुरीसाठी, तर ती हातात जे वरती हातात दिसलं ना तर ते ठेवलं मी खरं तर. आणि मग नंतर कावळा मस्त खात बसला आणि मग पहिले मी लाडू बांधायला घेतले, कारण काय होतं की उशीर ह्या गोष्टी आज खरं लवकर लवकर व्हायला पाहिजे. आणि पाकातले लाडू माझी ही खरं तर दुसरीच वेळ बनवायची, कारण मला येतच नव्हते. पहिल्यापासून मी पिठीचेच बनवायचे, म्हणजे आमच्या आईंनी सासूबाईंनी मला पिठीचे शिकवले, परंतु माझी आई आहे ना तर हे पाकातलेच लाडू बनवते आणि मलाही खूप आवडतं. मला त्याचा पाक जमत नव्हता म्हणून मी कधी ट्राय केलं नव्हतं, परंतु मागच्या दिवाळीला दिवाळीच्या वेळेस मी ना हे ट्राय केलं होतं. प थोडेसेच केले होते, म्हणजे अर्धा किलोचे, तर एकदम मस्त झालेले होते ते. तर म्हटलं ह्या दिवाळीलाही बनवू आणि मुलांना पण खूप आवडले आणि विशेष म्हणजे मला पण आवडतं म्हणून मी हे बनवले. तर मस्त शेवटी लाडू बांधायचं ना मला तर खरंच खूप कंटाळा येतो. शेवटी मी दोन दोन हाताने बांधायला सुरुवात केली, कारण डाव्या हाताने एवढं काय पटापट होत नाही, परंतु जेवढा बांधण्याचा प्रयत्न केला ना तर ते केले, म्हणजे एक छोटा एक मोठा त्याप्रमाणे आपले आजचे लाडू झालेले. आणि ते लाडूचं पीठ आहे ना तर सगळं असं हाताने मोकळं करावं लागतं, म्हणजे त्याच्या गाठी जर मिक्स जर झाल्या ना तर मग त्या बांधल्याच्या नंतर असं व्यवस्थित त्याची टेस्ट लागत नाही, एकसारखं एकजीव झाल्यासारखं होत नाही. म्हणून मग त्या हातावरती थोडंसं ते सगळं पाक आणि जे काही आपलं पुऱ्याचं हे असतं बारीक केलेलं असतं त्या पुऱ्या, तर ते सगळं एकजीव झालं पाहिजे व्यवस्थित आणि छान म्हणजे चव लागते त्याच्यात विलायचीची, साखरेची आणि मस्त खूप टेस्टी आहे. तुम्ही तर तुम्ही पण तुम्हाला जेव्हा कधी वेळ भेटेल ना तर नक्की करा. त्याची रेसिपी नंतर मी व्हिडिओमध्ये शेअर करेलच, कारण काय की अजून माझे बरेचसे व्हिडिओ बाकी आहे. तर लाडू बांधायचे झाल्याच्या नंतर हवनाची तयारी केली, कारण मला आज हवनही करायचं होतं, संध्याकाळी नव्हतं हे, दुपारच्याच वेळेस आपल्याला हे havan करायचं होतं. मी साधारण आठ दिवसापासून म्हणजे एक सेवा केलेली होती, एक कालभैरव अष्टकाची, तर मोहरी घ्यायची होती आणि कालभैरव अष्टक आणि तेवढंच आपण वल्गा स्तोक सुक्त असं म्हणायचं होते, जेवढे आपण म्हणू तेवढे. त्याच्यानंतर मग दुसरी सेवा होती ती लक्ष्मी प्राप्तीची सेवा, म्हणजे स्थिर राहण्यासाठी. तर खरं तर ही सेवा मी पहिल्यांदाच करत होते, पर परंतु एवढ्या आठ दिवसात एवढी सुंदर सेवा झाली. आणि विशेष म्हणजे मला हे करायचं होतं की जी काही मी सेवा करते ना तर ती एका बैठकीतच व्हावं अशी माझी इच्छा असते, की म मध्ये मध्ये मला उठवावं लागू नये असं मला वाटायचं. आणि लहान मुलं घरात असले ना तर खरं तर ह्या गोष्टीमध्ये उठावंच लागतं. परंतु मी देवाला मनोमन प्रार्थना केली होती की बाबा देवा मी जी सेवा करते ना, तर havan जे करते ते तर एकतर व्यवस्थित होऊ दे, कारण काय की havan हा प्रज्वलित होण्यासाठी खूप वेळ लागतो आणि एकतर धूर झाला तर बाहेरचा फायरचा अलाराम वाजेल याचीही भीती होते आणि मग लोक कसे लगेच येतात धावत पळत, तर मला ह्या गोष्टी नको होत्या. तर खरंच ना, तर आश्चर्य एवढं छान झालं, आश्चर्यासारखीच गोष्ट झाली की मी जेव्हा havan प्रज्वलित केला ना, तर जराही धूर न होता एवढा सुंदर म्हणजे पटकन पेटला गेलं, प्रज्वलित झालं havan. आणि विशेष म्हणजे अक्षुने पण मला त्रास दिला नाही, बिलकुल एकदम शांत टी व्ही बघत बसलेली. आणि मी म्हणजे पर्स माझ्या जवळच ठेवली होती आणि त्याच्यात मी ऑलरेडी चॉकलेट आणून ठेवलेले होते. म्हटलं जर मला तिने त्रास दिला तर मी त्या पर्समधले तिला चॉकलेट देईन. आणि खरंच मला दे देवीनेच खरं ही सगळी सेवा करून घेतलेली आणि खूप सुंदर खूप अनुभव आला. अनुभव म्हणण्यापेक्षा एवढं प्रसन्न वाटत होतं आणि शांतता वाटत होती आणि आपल्या घरात काहीतरी शुभ कार्य होते. तर हे असं havan मी तर खरं या अगोदर कधी केलं नाही, नाहीतर जेव्हा मी रेंटच्या घरात राहायचे ना, तर तेव्हा बरंचसं आमच्या आईने आणि मी havan केलं होतं. परंतु नवीन घरात आले ना, तर तसं माझ्याच्याने havan झालंच नाही आणि जे आज जे झालं ते खरं स्वामींच्याच कृपेने झालं असं मी म्हणेल. आणि छान असं मग सकाळी ज्या सेवा झाल्या होत्या त्या तर सकाळीच करून घेतलेल्या आणि आज havan करायचं होतं, तर मग त्यांनी म्हणजे सांगितलेलं होतं havan प्रज्वलित केल्यानंतर कोणकोणत्या सेवा करायच्या, तर मी हे सगळं पेपरवरती लिहून घेतलं होतं. कारण काय होतं की मग आपलं गोंधळ होत नाही किंवा कोणती सेवा आपल्याकडून राहिली असेल तर आपण ह्या गोष्टी एवढ्या म्हणजे लक्षात येत नाही आपल्याकडून. तर मी सगळ्या म्हणजे असं स्टेप बाय स्टेप वस्तू लिहून ठेवलं होतं की पहिलं काय घ्यायचं, त्याच्यानंतर काय घ्यायचं, त्याच्यानंतर काय घ्यायचं. आणि आता आपण havan एकटीच करणार होते, तर त्याच्यामुळे मग मी माळही घेतली नव्हती किंवा कारण उजव्या हाताने आपल्याला स्वाहाकारही करायचा होता आणि माळ कसे पकडणार, तर म्हणून मग मी एक जवळ काउंटर ठेवलं होतं. तर काउंटरनी आपल्याला इझी आणि सोपं पडतं की कितीपर्यंत आपले मणी मोजणं झाले किंवा मंत्र किती झाले, तर सोपे सोपे होते ते मी हातावरतीच काउंट केले. परंतु एकशे आठ करायचे असेल तर मग त्यावेळेस मग मी काउंटरचा वापर केला. परंतु एवढं सुंदर म्हणजे havan झालं माझं. आणि कमळगठ्ठ्याच्या बिया मी सकाळीच म्हणजे सकाळची सेवा झाल्याच्या नंतर सगळ्या कमळाच्या बिया मी तुपामध्ये भिजत घातलेल्या, कारण काय होईल की ते havan जेव्हा आपण करू ना तर तेव्हा त्या उडतीन आणि फुटतीन. तर म्हणून मग त्यांनी सांगितलेलं होतं की तुमची सेवा पूर्ण झाल्याच्या नंतर जे काही आपण कमळाच्या बिया आहे तर त्या तुपामध्ये भिजत घाला, म्हणजे मग त्या उडणार नाही आणि त्या व्यवस्थित त्या जळतील, तर मग त्याची आपल्याला भस्म म्हणून आपल्याला हा घरात ठेवायचा आहे आणि आपलं जे कोणतं शुभ कार्य असेल ना तर त्या शुभ कार्याला जाताना पहिला आपण देवाला नमस्कार करू आणि तो भस्म हा आपल्या कपाळी लावून जायचा आहे. तर ही सेवा मी पहिल्यांदाच केली आणि ख खरंच खूप सुंदर स्वामी महाराजांनी आणि देवी आईंनी करून घेतली. एवढं प्रसन्न आणि छान वाटत होतं आणि कुठेही घाई गडबड झाली नाही. म्हणजे असं की मला पुढचे कामं करायचे आणि हे राहिलं ते राहिलं असं मला बिलकुल जाणवलंही नाही आणि विशेष म्हणजे मुलांनीही मला त्रास दिला नाही. तर हे सगळं देव घडवत असतो आणि देव आपल्यासोबत असतो. आपलंच कुठेतरी मन हे धाकधूक होत असतं, परंतु जर देवावर सगळं सोडून दिलं ना तर देव सगळं काही व्यवस्थित हँडल करतो. फक्त सेवा आपण ही मनापासून करायला हवी तर देव आपल्याबरोबर नक्की आपल्याला साथ देतो असं म्हणायला काहीच हरकत नाही. havan झाल्याच्या नंतर मग मी लगेच स्वयंपाकाला लागले, कारण सकाळी तर आम्ही तिघंच होतो आणि अक्षूचे पप्पा मढीला गेलेले होते. तर ते दरवर्षी अमावस्येच्या अमावस्येला बाबांना स्नान घालण्यासाठी ते मढीला जातात. तर मग आम्ही तिघंच होतो, तर हलकं फुलकं जेवण बनवायला घेतलं आणि जेवण बनवलं हलकं फुलकं आणि संध्याकाळची तयारी करायची होती, कारण मुहूर्त हा आपला पाच वाजल्यापासूनच चालू होणार होता. तर मग एका साईडला मी डाळ लावलेली होती आणि एका साईडला लगेच मसालाही तयार करायला ठेवलेला. तर ज्या नवीन पणत्या होत्या तर त्या पाण्यात भिजत घातल्या, कारण काय होतं की त्या लगेच जर तुम्ही तशाच पेटवल्या ना तर सगळं तेल ते त्याच्यामध्ये जिरल्या जातं. तर म्हणून आपल्याला त्या पहिलं पाण्यात भिजत घालायच्या एक दीड तास आणि मग नंतर आपण त्या सुकवायला ठेवायच्या. तर म्हटलं एकीकडे कुकरही होतं आहे, मसालाही थंड होतो, तोपर्यंत आपण हार तयार करायला घेऊया.
मम्मा चीज. आज काय बनवतेय?
आज मी हार बनवतीये खूप सारे.
आणि आज काय स्पेशल दिन आहे?
आज आहे दिवाळी, ही दिवाळी गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कुणाच्या, लक्ष्मणाच्या, लक्ष्मण कुणाचा आणि बाबाचा.
ओ. हा, आणि खायला काय बनवलंय दिवाळीसाठी?
आज बनवलंय पुरणपोळी.
बापरे, पुरणपोळी, शंकरपाळे, गुलाबजामुन.
हम्म. हम्म.
गुलाबजामुन नाही बनवत, त्याच्यापेक्षा छानसं दुसरं काय बनवलंय? शिकले तर ते बोलणार नाही आम्ही. ओ, किती छान हार बनवती आणि ब्ल्यू ब्ल्यू साडी. वा, आपण नवीन कपडे घालूया का? तू तर नेकलेस चोरी करून घेऊन जाणार मी.
बापरे.
घेऊ का? दे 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 मला. कुठे <laughs> नाही आहे. मेहंदी दाखव.
दा- दाखव मेहंदी.
आपलं पुरण होईपर्यंत म्हटलं हार बनवून घ्यावे. तर अक्षयसोबतही थोडीशी मस्ती केलेली हार बनवता बनवता आणि छान असं बऱ्यापैकी म्हणजे स्वयंपाक करून घेतलेला. तर पुरणही झालेलं होतं, पापड वगैरे तळून घेतलेले आणि एका साईडला सार, ज्याला की आपण आमटी म्हणतो, तोही मस्तपैकी तयार करून ठेवलेला आणि उकळायला ठेवलेला. जेवढा उकळला जाईल ना तर त्याची चव अजून छान लागते. तर सगळ्यात महत्त्वाचं पुरणाच्या स्वयंपाकातलं म म्हटलं तर मला आवडणारी वस्तू म्हणजे सार. आणि सार चपाती मला पुरणपोळीपेक्षाही सार चपाती जास्त खायला आवडते, खूप सुंदर लागते. तुम्ही पण कधीतरी ट्राय करून बघा. तर म्हटलं चला आता भजे बनवून घेऊया. तर थोडेसेच नैवेद्यापुरते मी भजे बनवायचे ठरवले, कारण संध्याकाळी मग जसं आपल्याला वेळ भेटेल ना जेवायच्या वेळेस, तर त्यावेळेस मग मी गरमागरम भजे बनवायचे ठरवले होते. आणि पुरणपोळ्या पण नैवेद्यापुरत्याच करायच्या ठरवलेल्या होत्या, कारण एवढं सगळं करत बसलं ना आता भरपूर वेळ होतो. बाकीच्या सगळ्या गोष्टी करून ठेवल्या होत्या, फक्त पुरणाच्या पोळ्या आणि मग नंतर भजे थोडेसे बनवायचे एवढंच बाकी ठेवलेलं होतं. तर नैवेद्यापुरते जेवढे भजे बनवायचे तेवढे बनवून ठेवलेले, परंतु एवढं आभाळ भरून आलेलं आणि खरं तर म्हणजे आम्हाला तर कधी वाटलं पण नव्हतं की एवढा पाऊस पडेल. तर सायंकाळी खूप पाऊस झाला भयानक.
हा, एवढा पाऊस कुठून आला? हा, एवढा पाऊस कुठून आला? हा, बीच वरतून आला वाटतं, म्हणून तिथे लय तुफान असतं. बापरे, एवढा वाहला आणि पाऊस सुटला काही मध्ये जाऊन काय.
एवढा पाऊस आला, रांगोळी खरं तर वाचली, परंतु ना गॅलरीमध्ये जी लाईटिंग लावली होती ना तर त्याची भीती वाटली, कारण गेली की काय पावसात तर ऑलरेडी ती सगळी भिजली होती आणि सगळ्या गॅलरीमध्ये लाईटिंग लावलेली आणि एवढं काही पटकन सुचत नाही की सगळ्या लाईटिंग काढून घ्यायच्या, कारण ऑलरेडी तिथे प्लगही लावलेला होता. तर सगळ्या गॅलरी अशा पावसाने भिजून गेलेल्या होत्या. तर संध्याकाळी मग छान असं लक्ष्मीपूजनाला सुरुवात केलेली. तर लाल आसन घेतलेलं, माता लक्ष्मीला प्रिय असलेला लाल वस्तू, तर म्हटलं लक्ष्मीपूजनही छान असं लाल कपड्यावरतीच ठेवूया. तर लक्ष्मीपूजनाची सायंकाळी म्हणजे तयारी करून घेतलेली. तर छान असे आमच्या आईंनी, जी की सासूबाईंनी मला साडी पाठवली, तर तीच साडी घालायची आजच्या दिवशी ठरवलेली. तर सर्वात पहिलं लक्ष्मीपूजन हे पूजा मांडणी करून घेतलेली आणि त्याच्यानंतर मग आपण जर प लक्ष्मीपूजनाला सुरुवात करतो ना तर त्याच्या अगोदर आपल्याला तुळशीचे पूजन करावं लागतं. तर त्याचे मंत्र वगैरे दिलेले असतात, तर ते मंत्र म्हणायचे. सर्वात पहिला दिवा हा तुळशीला तुळशीला लागतो, तिची पंचोपचार पूजा करायची असते. आणि त्यानंतर मग आपल्या घरातील जो काही महत्त्वाचा दाराचा उंबरा असतो तर त्याचंही उंबऱ्याचं पूजन केलं जातं. आणि तिथून पुढे मग नंतर आपण ज्या काही दिव्या पणत्या असतो असतात तर त्या पणत्या ह्या प्रज्वलित करायच्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवघरामध्ये आपला एक तुपाचा आणि एक तेलाचा हा दिवा प्रज्वलित करायचा असतो. तर इथे ना खरं मी माझ्या ग घाई गडबडीतच होते आणि आजच्या दिवशी तुळशीपासून तर आपण जिथे पूजा मांडली ना तर त्या पूजेच्या ठिकाणापर्यंत तुळशीपासून ते पूजा मांडणीपर्यंत आपल्याला लक्ष्मीचे रांगोळीने पावलं काढायचे असते. तर बरेच जण गोपद्मही काढतात, तर त्याप्रमाणे मी इथे रांगोळी काढली होती. आणि मी तुम्हाला बोलली होती मा मागच्या व्हिडिओमध्ये की डीमार्टमधून मी म्हणजे एक तुळशीसाठी आणि एक बाहेरच्या उंबरा पूजनसाठी मी छान असे दोन कंदील घेतलेले होते. म्हणजे दिवा लावता येतो त्याच्यामध्ये आणि वरती हवे हवा लागू नये म्हणून मग मी ते वरचं कवरही घेतलेलं होतं. तर खूप सुंदर होतं आणि मला ते लक्ष्मीपूजनलाच वापरायचं होतं म्हणून मी ते आजच्या दिवशी लावलेलं. आणि मग लक्ष्मीपूजन झाल्याच्या नंतर छान असं उंबऱ्याचं पूजन करायला घेतलं. तर हार केल्याच्या नंतर बरेचसे फुलं उरले होते. तर आधी बोलला, मम्मी मी थोडंसं सजावट करू का, की मुलांना पण मग कुठेतरी एक प्रसन्नता आले की त्यांनाही उत्सुकता लागते आणि मग मुलांना जर आवडतं ना तर ठीक आहे म्हटलं तू पण कर. तर छान म्हणजे असं मी पहिलं उंबऱ्याचं पूजन केलेलं, एवढं प्रसन्न वाटत होतं आणि छान वाटलं. तर उंबऱ्याचं पूजन केलं आणि बाहेर जी काही नवीन आपली लक्ष्मी म्हणजेच केरुसणी आणतो ना तर तिचंही बाहेर पूजन केलं. आणि त्यानंतर मग मी तिला घरात जे काही आपण पूजा मांडणी केली तर त्या ठिकाणी आपल्याला सर्वात पहिलं स्वस्तिक काढायचं असतं आणि स्वस्तिक काढल्याच्या नंतर मग बाहेरून पूजा करून आणलेली ती आपली केरसुनी जिला आपण लक्ष्मी म्हणतो तिला तिथे ठेवायचं असतं. तर ही सगळी सेवा मी केंद्राप्रमाणेच करते. म्हणजे साधारण आता दहा ते बारा वर्षापासून मी स्वामींची सेवा करते आणि त्या सेवेनुसारच मी ही सेवा करते. तर थोडाफार इकडे तिकडे थोडाफार हा बदल होत राहतो. तर आज खरे तर पूजा मांडणी दोघांनी मिळून केलेली. तर प सर्वात पहिले आपण संकल्प करायचा असतो. तर पूजा मांडणी केल्याच्या नंतर मग आम्ही बाहेरची सगळी पूजा झाली, दिवे वगैरे लावले आणि त्यानंतर मग सर्वात पहिले आपण संकल्प घेतला. तर संकल्प काय, तर साधा सोपा की बाबा आपण जी पूजा करतो ती निर्विघ्नपणे शांत आणि व्यवस्थित होते. म्हणजे देवी आई तुला जशी पाहिजे आमच्याकडून ती सेवा घडू दे आणि व्यवस्थित छान अशी पूजा होऊ दे असा संकल्प केला आणि त्यानंतर मग पूजेला सुरुवात केली.
देव गौरीपुत्र विनायकं भक्तवासं स्मरे नित्यं कामन्तस्य प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीय कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थं लंबोदरं पंचमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्र धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्या पठन् न च विघ्नपर्यन्तं सर्वसिद्धि.
कोणत्याही पूजेची आपण जेव्हा सुरुवात करतो ना तर सर्वात पहिले संकल्प आणि त्यानंतर मग गणपती बाप्पाचं पूजन केलं जातं. सगळ्यात अगोदर गणपती, मग जे काही कोणते बाकी देव असतील तर ते देवांचं नंतर स्थान असतं.
नारायणी महादेवे शिवाय सततं नमः प्रकृते भद्राय नियता प्रदास्मतां बोलमते महाकाली महालक्ष्मी महासरस्वती देवे नमः देवे नमः देव ओम श्री कुलदेवताभ्यो नमः. ओम श्री कुलदेवताभ्यो नमः. श्री कुलदेवताभ्यो नमः. ओम श्री रेणुका ओम ह्रीं क्लीं चामुण्डाय ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च विष्णुपत्नी च धीमहि लक्ष्मी प्रचोदयात् प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णु ओम कुबेरं त्वं धनाधीशं गृहे ते कमला स्थिता तां देवी तां त्वं मद्गृहे ते नमो नमः स्थिताः तां देवी प्रेषयाशु त्वं मद्गृहे ते नमो नमः. कुबेरं त्वं धना प्रेषयाशु त्वं मद् देवी प्रेषयाशु त्वं मद्गृहे ते नमो नमः. कुबेरं त्वं धना गृहे ते कमला स्थिता च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च।
प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीं श्री महालक्ष्मी नमः. ओम श्री ह्रीं श्रीं कमले कमलालय. अशा प्रकारे छान असे म्हणजे प्रत्येक देवाची जे आपले टाक किंवा मूर्ती आहे ना, तर त्यांची सगळ्यांची अशी छान पंचोपचार पूजा केली, अभिषेक केला. आणि त्यानंतर मग जे काही देवींचे फोटो होते ना, तर त्यांना असं पुसून घेतलेलं, कारण सकाळी देवपूजा तर ऑलरेडी झालेली होती. त्यांना हळद कुंकू अक्षदा आणि जे गजरे आणले होते ना, तर देवींना दोन गजरे वेण्या आणल्या होत्या आणि बाकीच्या देवांनाही गजरे आणले होते. तर त्यात अजून एक एक्स्ट्रा होता, तर तो मी लावून घेतलेला, कारण इतर वेळेस तर आपण लावत नाही, सणासुदीलाच गजरा लावतो. तर त्याप्रमाणे मीही गजरा लावलेला. कुठेतरी एक प्रसन्नता आणि काहीतरी घरात असल्याचं जाणीव होतं. खूप प्रसन्न वाटत होतं पूजा करताना. सगळ्या देवांची छान अशी पंचोपचार पूजा केलेली, दोघांनी मिळून केलेली. आणि मुलं म्हणजे त्यांना त्यांचे सगळं लक्ष हे फटाके वाजवण्याकडे होतं की कधी पूजा होईल आणि आपण फटाके वाजवायला जाऊ. परंतु त्यांना मी पहिलंच सांगून ठेवलेलं होतं की जोपर्यंत पूजा होत नाही तोपर्यंत आपण कुठेही जाणार नाही आहे. तर सगळ्यांना म्हणजे पहिलं सांगून ठेवलेलं होतं, त्याच्यामुळे त्यांनी काही डिस्टर्ब केलं नाही. तर त्यांनी फक्त बघत राहिले कोण काय करतोय कोण काय नाही. तर छान अशा प्रकारे सुंदर पंचोपचार पूजा झालेली. आणि त्यानंतर मग जो काय आपलं म्हणजे धूपदीप दाखवायचा असतो, तर त्याप्रमाणे धूपदीप दाखवला. आणि मग सेवा होती, तर ती सामूहिक सेवा करायची होती. तर मग ती ब बऱ्यापैकी म्हणजे आम्ही दोघांनी मिळून सामूहिक सेवा केलेली. आणि त्यानंतर मग कुठेतरी मग परत मला असं जाणवलं की बाबा भरपूर वेळ झालेला, कारण आम्हाला अडीच तास लागले पूजेला, सेवा करायला. तर त्यानंतर म्हटलं आता पोळ्या करून घेते, कारण मुलांनाही भुका लागलेल्या. मी दोन पोळ्या ऑलरेडी करून ठेवलेल्या होत्या नैवेद्याच्या, परंतु मग बाकीच्याही मग पोळ्या करायला मी घेतलेल्या. तर सगळ्याकडे असं म्हणजे किचनवरती तर थोडा पसाराच होऊन गेलेला. तर सगळ्या पोळ्या मग मी करून घेतलेल्या आणि त्यानंतर मग नैवेद्य दाखवला, कारण नैवेद्यही दाखवायचा होता. तर मग गरम पोळ्या होत्या, तर म्हटलं चला गरम पोळ्यांचाच नैवेद्य दाखवूया. आणि भाभीने मला केळीचं पान दिलेलं होतं, कारण त्यांच्याकडे म्हणजे पद्धतच आहे, प्रत्येक सणवार आला की केळीच्या पानावरतीच नैवेद्य दाखवतात. तर त्यांनी मलाही दिलं होतं. तर आजचा योगायोग की केळाच्या पानावरती आपला छान असा नैवेद्य दाखवला गेला आणि जे काही फराळ बनवलं होतं तर त्या फराळांचाही नैवेद्य ठेवलेला.
टाक. हा, ओम महा सगळीकडे थोडं थोडं टाक. ओम महालक्ष्मीचे विष्णुपत्नी तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महा ओम महालक्ष्मी विष्णुपत्नी तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी विष्णुपत्नी तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी विष्णुपत्नी तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी विष्णुपत्नी तन्नो लक्ष्मी.
सगळी पूजा नैवेद्य झाल्याच्या नंतर मग आम्ही सगळ्यांनी सामूहिकरित्या आरती केलेली आणि मग नंतर आरती केल्याच्या नंतर प्रसाद घेतलेला. तर सगळ्या मुलांनी छान अशी सुंदर आरती केली, एकदम प्रसन्न वाटत होतं आरती करताना. तर आरती केल्याच्या नंतर मग आज घरभर फिरणारी, जिकडे तिकडे आवाज आणि भावाची बाजू घेणारी अशी माझी लक्ष्मी. तर आज लक्ष्मीपूजन, तर तिचं खरं तर आज तिचं मग पूजन करायचं होतं. तर मग सगळी पूजा झाल्याच्या नंतर मग तिचं प तिचंही म्हणजे माझ्या लक्ष्मीचंही छान असं पूजन केलं, कारण ती खुश तर आम्ही खुश. आणि आणि मग तिचं लक्ष्मीपूजन झाल्याच्या नंतर आम्ही सगळ्यांनी व्यवस्थित असे छान असे जेवण केलं, कारण आम्हाला भरपूर वेळ झालेला. तर जेवण केल्याच्या नंतर फटाकेही वाजवायला जायचे होते. तर आज लक्ष्मीपूजन तर घर बंद करता येत नव्हतं, तर मग आम्ही तिघंच जणं गेलेलो आणि अक्षूचे पप्पा घरीच राहिलेले. तर आम्ही तिघे जणांनी छान असे फटाके वाजवले. तर खरं तर एवढे फटाके वाजवण्यासाठी मुलांमुळे खरं तर आम्हालाही खाली जावं लागतं.
कुठला दादा ते?
काय आधी हे?
असंच आहे.
फटाके वाजून आल्याच्या नंतर मग रात्री बरोबर बारा वाजता, बारा वाजेपर्यंत खरं तर जागरण झालेलं सगळ्यांचं आणि बरोबर रात्री बारा वाजता आपल्याला ही सेवा करायची असते. जे काही आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी असते तर ती एनर्जी घालवण्यासाठी आपल्याला रात्री ही सेवा करायची असते. तर ती सेवा कशी करायची तर ते मी अगोदरच ऑलरेडी व्हिडिओमध्ये सेंड केलेली आहे, तर तुम्ही बघू शकता. तर ही दरवर्षी रात्री बरोबर बारा वाजता सेवा करायची असते. तर आपलं जी काही जुनी केरसुणी असते तर तिचा एक फड तोडायचा. अशा प्रकारे सुंदर असं माता लक्ष्मीची सेवा घडली लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आणि ही सगळी खरी सेवा तर माता लक्ष्मीने नेच पूर्ण करून घेतली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगू आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये भेट.